तर मंडळी, आत्ता वाजलेले आहेत हा सायंकाळचे साडेचार वाजले आहेत आणि आमच्याकडलं वातावरण अगदी काळशार असं झालेलं आहे. तर म्हटलं चला आपल्या मित्रमैत्रिणींना आपल्याकडलं वातावरण दाखवावं की कसं झालेलं आहे. तर एक मिनिट, मी बॅक कॅमेरा करते आणि तुम्हाला दाखवते का. हे बघा, असं वाटत आहे की संध्याकाळचे किती वाजले आणि पाऊस, धुवाधार पाऊस असा सुरू झालेला आहे. हे बघा, ढग किती काळेशार होऊन आलेले आहेत. ढगफुटी होईल असं वाटत आहे सध्या आता आणि पावसालाही जोरदार सुरुवात झाली आहे. जोरदार पाऊस सुरू झाला. तुम्हाला मी मागचं वातावरण दाखवते शेतामध्ये. बघा, साडेचार वाजले आणि लाईट सगळे सुरू करावं लागले. किती अंधार पडलाय बघा. हे बघा, किती अंधार पडलाय घरात. तुम्हाला अजून दाखवते हो मी. हे पहा, कसं काळशार वातावरण होऊन गेलेलं आहे आणि पाऊस सुद्धा सुरू झाला आहे. तर हे मागे जे दिसत आहे तुम्हाला, हे आहे या शेतामध्ये आमच्या झेंडूची झाडं आहेत आणि हे इकडे आहे हे जांबाची झाडं आहेत. दिसतंय ना मस्त रान. पण ढगफुटी होईल असं अशासारखं वातावरण होऊन गेलं. जोरदार असा पाऊस सुरू आहे.
चला तर मग आजचं लाईव्ह तुम्हाला कसं वाटलं नक्की कॉमेंटद्वारे कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, मी अशीच मशीनवरून उठली आणि म्हटलं चला आपल्या मित्रमैत्रिणींना हे आजचं वातावरण दाखवूया. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटद्वारे कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.